जय सेवालाल. तमाम सर्व महाराष्ट्रातील गोरबंजारा समाजाला एक अ, विनंती करतोय, जे अ, माजी खासदार हरिभाऊजी राठोड एकोणीस तारखेला जे मुंबईमध्ये अ, अभिनंदनपर महामेळावा जे ठेवला गेलेला आहे, त्या मेळाव्यामध्ये, त्या पॉम्पलेटमध्ये अ, माझा देखील फोटो आहे. त्या फोटोचा आणि त्या कार्यक्रमाचा माझा कोणताही संबंध नाही आहे. म्हणून सर्व समाज बांधवांना विनंती करतोय की ह्या कार्यक्रमाशी माझा कोणताही संबंध नाही. हरिभाऊ राठोड साहेबांना विनंती आहे की माझा फोटो त्या अ, तुम्ही त्या बॅनरमधून काढावं, हे तुम्हाला विनंती करतोय. कारण की आम्हाला जे आरक्षण पाहिजे, अजून त्या कोणत्याही गोष्टी आमच्या साध्य झाल्या नाही, त्याच्या अगोदरच तुम्ही अभिनंदन मेळावा घेता, याचा अर्थ आपल्याला आरक्षण मिळाला का? आमचं क्वेश्चन आहे तुम्हाला. त्याच्यामुळे सर्व महाराष्ट्रातील अ, तमाम गोरबंजारा समाजाला विनंती करतोय की कोणाच्या डोक्यामध्ये वेगवेगळे विचार येत असतील की विजूभाऊ चव्हाणचं अ, फोटो याच्यामध्ये या बॅनरमध्ये आहे, पण त्या फोटोचा आणि माझं आणि त्या कार्यक्रमाचा कोणताही संबंध नाही, असं सर्व समाज बांधवांना विनंती करतोय. मी उपोषणकर्ता गोर लढावा विजय चव्हाण. जय सेवालाल.